ते आपल्यासाठी एवढे लांबून आल्यावर पावसात स्वतःचा जीव धोक्यात घालून. काय दादा आप्पा, हा?
अरे थांब ना.
निघला पुढं चालला पाहून.
टाकली तेव्हा.
हो दे ना आता, काय अंधारात गाव गाव लय जंगलात आहे का आपण? हा थांब दिनेश.
भाऊ, मला सांगा, या अवकाळी पावसानं काय काय नुकसान झालं, काय नाव तुमचं?
मी माधव एकनाथ पवार, राहणार सामनगाव, तालुका जिल्हा जालना, सामनगाव येथील रहिवासी आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून सतत अवकाळी पाऊस पडत आहे. आज अ, दुपारी अडीच वाजता पाऊस चालू झाला असून आता सात वाजेपर्यंत खूप पाऊस पडला. नदी नालेला पूर आलाय. शेतकऱ्यांचे शेत बांधबंधारे सगळे फुटलेत, गावात पाणी शिरले आणि जे गावातले कच्चे घरं आहेत गरीब लोकांचे, त्यांची खूप पडझड झाली. तरी मला एक शासनाला विनंती करतो, ज्या लोकांची घरांची पडझड झाली त्यांची पा तलाठ्यामार्फत पाहणी करून पंचनामा करून त्यांना योग्य ते मोबदला द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो. आणि तसेच शेतकऱ्याचे जे उन्हाळी कामं राहिलेले आहेत शेतीचे, कोणतेही पूर्ण झालेले नाही. वखरणे, नांगरणे, ओघडणे काहीच नाही. आणि एक तर पुन्हा मागच्या वर्षी पीक वगैरे काही बरोबर झालेलं नाही आणि रब्बी पिकाला सुद्धा शेतकऱ्याला खूप मोठा फटका दिलेला आहे. तसेच फळबागेचे सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात नुकसान आहे. शेतकऱ्यांनी कुठपर्यंत सहन करावं? तरी शासनानं काय ते धोरण राबवून सर्व समान मदत द्यावी, मी अशी सरकारला एक नम्रतेची विनंती करतो.